आदरणीय पंतप्रधानांनी संसदेच्या पहिल्या पायरीवर डोकं ठेवलं आणि जयंत पाटील साहेब म्हणाले की त्यांनी ते संसदेच्या बिल्डिंग दुसरी नवीन बिल्डिंग बांधली आणि जुनी बिल्डिंग सोडून दिली. आणि तसं काळजात धस्स झालं, कारण यावेळी चार जूनला आदरणीय पंतप्रधानांनी मागच्या वेळी निवडून आल्यानंतर संसदेच्या पायरीवर डोकं ठेवलं होतं. यंदा निवडून आल्यावर आदरणीय पंतप्रधानांनी संविधानाला नमस्कार केलाय. आणि म्हणून सांगतो भावांनो, ही लढाई संपली नाही. म्हणजे या निवडणुकीमध्ये माझे आदिवासी बांधव असतील, माझे मुस्लिम बांधव असतील, माझे दलित बांधव असतील, माझे मराठा बांधव असतील, माझे ओबीसी बांधव असतील, सगळा समाज एकवटला होता. कशासाठी? तर नागरिक म्हणून आपल्याला जगण्याचा जो अधिकार दिला तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिला. आणि हे संविधान वाचवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जीवाचं रान केलं होतं. पण लढाई अजून संपली नाही, फक्त पहिला टप्पा झालाय.